आशा खरात.
नाव आलं पाहिजे.
आशा खरात.
हा, मग असं द्या पुढच्या वहिनीकडं.
मनीषा खरात.
चला, हा द्या पुढच्या वहिनीकडं.
स्वाती खरात.
मीना मिलिंद काटे.
काटे. बरं, खरात कोण कोण आहे? हात वर करा. तुम्ही काय भाऊ? अर मग कसं काय आपण कॉम्पिटिशन कसं काय व्हायचं सासू सुनामध्येच? घरी चालल्यावर भांडण नका करू फक्त, हा? नाही तर म्हणा अगं तू मला हरवलाच, थांब जरा तुझ्याकडे बघतेच. तुम्ही म्हणा "अहो, सासूबाई तुम्ही असं कसं काय केलं?" असं भांडण नाही होणार नक्की. चालतंय, बेस्ट ऑफ लक करा वहिनीला मग दोघींनी एकमेकीला. हा ग बाय, बघा ह्याला म्हणतात संस्कार. जोरदार टाळ्या. मग आता जिंकणार आहे वाटतं तुम्ही. Home minister खेळले होते तुम्ही इकडं? किती वेळा खेळले? दरवर्षी खेळ. एक जिंकलात का नाही? एकदा पण नाही. मग आता सासूचा आशीर्वाद घेतला, आता जिंकलेच आहे का नाही? जरा जोरदार टाळ्या. सगळ्या बायकांना आपल्या सासूच्या शपथ आहे. आपल्या सगळ्या बायकांना सासूची शपथ आहे. तर बायका म्हणतील मरू दे, सासू मिली तर मिली, काय फरक पडणार आहे, बरोबर की नाही? पण अहो सासू आहे तर सगळे अख्खे घरदार सासूवर आहे. सासू आहे तर सगळं काय आहे का नाही? असं काही नाही, गमतीचा भाग होता. सगळ्यांनी जरा टाळ्या वाजवा आमच्या सगळ्या बहिणींसाठी जोरदार. चला मागवा. आता गेम अशी आहे, घर में आप कैसे सिरियस हो आप? हम हा मराठीतच बोलतो, जाऊ दे. आपल्या दादांचा स्वभाव कसा आहे?
चांगलंय.
कसं बोलवता त्यांना तुम्ही? काय म्हणता? नावाने हाक मारता काय कसं? मग कसं नाव रितेशचे पप्पा. पण आता मी सांगणार तसं, आहो आहो ऐकलत का, असं बोलायचं जरा लाडाने. हा बघूयात. हा चांगला आवाज मोठा आला पाहिजे. हा.
हो हो, ऐकता का?
आवाज पोचला का तुम्हाला तरी? पोचला का? जरा जोरात.
अहो ऐकतात का?
पोचला का आवाज? माईक आहे ना? माईक कुठे दुसरा? इकडे द्या माईक माईक माईक. हा पोचला का आवाज? पोचला का? आहोंना पोचला? आहो आहेत का? आहो आहेत?
अहो ऐकतात का?
आता येणार आहेत म्हणजे. हा धरा वहिनी तुम्ही. बरं हरकत नाही, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही घ्या. हा आहो ऐकलं का? आवाज जोरात. हा
अहो ऐकलत का?
आलेत का दादा? आलेत नाही? बरं द्या पुढच्या वहिनीला द्या. बघू कोणाचा आवाज मोठा येतोय.
अहो ऐकलत का?
नाही ऐकलं. द्या पुढं.
अहो ऐकलत का?
हा आता ऐकायलाच पाहिजे सगळं, नाही तर काही खरं नाही. हरकत नाही. आता आपको हंसना है, हाँ, पर ऐसा हंसना है, उधर चलते चलते हंसकर जाना है. और अगर आपने ज्यादा सबको हंसाया, आपको तुरंत मैं फाइनल राउंड में लूंगा. हाँ चलो, 1 2 3 स्टार्ट. या मुलांना बाजूला काढा. म्युझिक मत ऑन करो, बंद करो. चलो वन, हंसने का है, अलग अलग प्रकार से हंसो, कैसे भी हंसो. 1 2 3 स्टार्ट.
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. अरे एकाची बारी, एकाची. चला या वहिनी या, चला या स्टार्ट. बरं तिकडून सुरुवात करू, जरा कॉन्फिडन्स येईल. असा हसवा. हा माईक जवळ धरा, माईक जवळ धरा. अजून जोरात, अजून जोरात, अजून अजून. क्या बात है, क्या बात. कसं वाटलं? बघू आता ह्यांच्यापेक्षा भारी कोण हसवतंय. चला वहिनी या. नाही नाही, नंबर प्रमाणे तुमच्याकडे येणारच आहे. हा रेडी, 1 2 3 स्टार्ट. जावा बिंदास, ते तुमच्या पाठीशी, टेन्शन घेऊ नका. अरे देवा, चला घ्या तुम्ही घ्या. तसं नाही मग तुम्हाला बाद करणार ते. हा काय अवघड नाही हसायचं, अवघड काय आहे हो? तुमच्यामध्ये ज्याचा चांगला हसणं ते पुढच्या घ्या. घरात हसतो तसं. बरं तुम्ही घ्या पहिली, नंतर ते जातील. पण जरा जोरात हसलं पाहिजे. माईक जवळ धरायचं. हा स्टार्ट. माईक जवळ धरायचं, माईक जवळ धरायचं आहे. असं टाळ्या मारा जोरात, अजून जोरात. असं क्या बात आहे. राऊंड मध्ये सिलेक्ट. जोरात, अजून अजून जोरात. थांबायचं नाही, थांबाय. अहो तुम्ही हसताय, फक्त माईक लावला नाही समोर. चला आता मावशींची बारी. हा बघू आता यांना सगळ्यांना हरवून टाका, मी तुमच्या पाठीशी आहे. अगो बाबू, अगो बाबू, अगो बाबू, अगो बाबू, हो हो, आहा बस. या मावशीचं त्या मावशीचं नाव लिहून घ्या. चला पुढच्या राऊंड मध्ये द्या नाव. अभी आपकी बारी द्या. चला रेडी. ह्यांच्यापेक्षा जोरात हसून दाखवायचं. रेडी. हा हा कोणाचा भारी वाटला, कोणाचा भारी वाटला, कोणाचा? 1 2 ना मावशी आणि त्या मावशीला पहिल्या आल्या. चला दोघींचं नाव घ्यायचंय. आता यांची बारी.
लेकरं बाजूला घ्या ना.
अरे या पोरांना बाजूला घ्या रे, पडतील. चला रेडी, 1 2. माईक क्लोज धरा, पटकन ना जातात पुढं. हा स्टार्ट. हा हा अंगुला अजून जोरात, अंगास जोरात, अजून जोरात, अजून. असं असं. चला या तीन बहिणींचं.